आता संगीत शिकता येईल घरच्या घरी. हार्मोनियमचे व गायनाचे नोटेशन्स मिळणार एका क्लिकवर. Harmonium Academy या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, Harmonium Academy या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपल्यासाठी एक सुंदरशी वारकरी चाल, सुंदरशी वारकरी चाल आपल्याला राग सारंग या रागामध्ये आवडे पंढरी भीमा पांडुरंग अगदी सोप्या पद्धतीने अगदी सुंदर आपल्याला लवकरात लवकर बसेल अशा पद्धतीचे हार्मोनियम वाजवून आपल्याला या यूट्यूबद्वारे या अभंगाचं नोटेशन सुंदरपैकी आपल्याला समजावून सांगत आहे. नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या यूट्यूब चॅनलला जर लाईक, सबस्क्राईब, बेल आयकॉन घंटीवरती क्लिक केला नसेल तर ही प्रक्रिया नक्की पूर्ण पूर्ण करा, जेणेकरून जसे जसे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड या चॅनलवरती होतील त्याचं नोटिफिकेशन आपल्याला आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. आणि विशेष सूचना, जर आपण घरी बसून ऑनलाईन पद्धतीने अगदी हार्मोनियम वाजवून शास्त्रयुक्त पद्धतीने अभंग गवळणीचं मार्गदर्शन घ्यायचं असेल, शिकायचं असेल तर नक्कीच ऑनलाईन पद्धतीने क्लास सुरू केलेले आहेत, ज्यामध्ये अगदी एक दिवसाआड क्लास असतो, महिन्यात पंधरा क्लास होतात आणि एका त्या क्लासचा टायमिंग दोन सत्रामध्ये आहे, जेणेकरून आपल्या कामाच्या व्यतिरिक्त वेळेमध्ये तर सकाळी आठ ते दहा एक वेळ आहे, संध्याकाळी सहा ते नऊ एक वेळ आहे. या दोन सत्रापैकी एक वेळा आपण जॉईन करू शकता. समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. तर बघूया मंडळी, ही चाल आपण काळी एक ह्या सुरामध्ये आपल्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. भजनी ठेक्याबरोबर ही तालामध्ये कशी म्हणायची याचं अगोदर समजावून सांगतो आणि नंतर या चालीचं नोटेशन तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने समजावून सांगतो. आवडे पंढरी भीमा पांडुरंग, आवडे पंढरी भीमा पांडुरंग, चंद्रभागालिंग पुंडलिक, चंद्रभागालिंग पुंडलिक, कामधेनु कल्पतरु चिंतामणी, कामधेनु कल्पतरु चिंतामणी. आवडीचा धनी पुरवितो, आवडीचा धनी पुरवितो, कामधेनु कल्पतरु चिंतामणी, कामधेनु कल्पतरू चिंतामणी. तुका म्हणे तुका म्हणे देवा थोर झाली कीव, तुका म्हणे देवा थोर झाले सुख, तुका म्हणे देवा थोर झाले सुख. वाढविता भूक तहान काही, वाढविता भूक तहान काही, कामधेनु कल्पतरू चिंतामणी, कामधेनु कल्पतरू चिंतामणी, कामधेनु कल्पतरू चिंतामणी. तर अशा पद्धतीने आपल्याला भजनी ठेक्याबरोबर कसं म्हणायचं ते समजावून सांगितलं आहे. आता बघूया आपण काळी एक ह्या सुरामध्ये तुम्हाला ह्या रागाचं नोटेशन आणि ह्या चालीचं नोटेशन अगदी हळूवार पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. पुन्हा एकदा आपल्याला आठवण करून देतोय, जर आपण घरी बसून ऑनलाईन पद्धतीने जर क्लास जॉईन करणार असाल तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. अगदी आपल्या मनातल्या इच्छा सगळ्या पूर्ण होऊन जातात. क प्रत्येक व्यक्तीला कुठे जाऊन शिकण्यासाठी वेळ नसतो, फार बिझी मंडळी झालेली आहेत आता सगळे, तर कुठे जाऊन शिकण्यासाठी वेळ नसल्यामुळे आणि आपली इच्छा तर असते शिकण्याची पण ती अधुरी राहून जाते. तर आपल्या कामाच्या व्यतिरिक्त वेळेमध्ये आपण घरात बसून शिकू शकता. स सकाळचा आठ ते दहाचा टायमिंग आहे, संध्याकाळी सहा ते नऊ आपल्या कामावरनं निवांत झाल्यानंतर आपण जॉईन करू शकता. क्लास आपण एक दिवसाआड आहे आणि महिन्यात पंधरा क्लास होतात, तर ही संधी नक्कीच गमावू नका. समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. तर बघूया आता आपण या रागाचे आरोह अवरोह आणि रागाची पकड घेऊ आणि आपल्याला समजेल अशा पद्धतीने अगदी हळूवारपणे समजावून सांगतो. आता सारंग रागामध्ये कोमल नी घ्यायचा फक्त, बाकी सगळे स्वर शुद्ध आहेत. नी सा रे मा प नी नी सा सा नी प म रे नी रे सा. हे झाले आरोह अवरोह. आता रागाची पकड. रे म प नी प म रे नी सा आता अभंगाचं पहिलं लाईन घेऊया आपण. पहिला रे नि सा रे प प म रे रे प म रे नि सा सा रे नि सा रे प प म रे रे प म रे नि सा सा. आवडे पंढरी भीमा पांडुरंग. अगदी आपल्याला समजेल अशा पद्धतीने हळूवार पद्धतीने समजावून सांगतोय. रे नि सा रे प प म रे रे प म रे नि सा सा. आवडे पंढरी भीमा पांडुरंग. रे म प नि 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 प नि म म प प नि प म प प म प म रे रे म प नि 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 प नि म प प म प म रे. चंद्रभागालिंग पुंडलीक चंद्रभागालिंग पुंडलीक. आता पुढचा जो अंतरा मधला अंतर आहे तर तो अगोदर आपण आवडे पंढरी भीमा पांडुरंग चंद्रभागा लिंग पुंडलिका जसं नोटेशन बघितलं आपण तसंच त्या अंतराला सेम तसंच म्हणायचं. या हे अभंगाचं ध्रुपद. काम कामधेनु कल्पतरू चिंतामणी कामधेनु कल्पतरू चिंतामणी आवडीचा धणी पुरवितो आवडीचा धणी पुरवितो आ कामधेनु कल्पतरू चिंतामणी कामधेनु कल्पतरू चिंतामणी. आता शेवटचा अंतर बघा. म म म म रे म नि प म रे रे प म रे नि सा सा म म म म रे म नि प म रे रे प म रे नि सा सा. तुका म्हणे देवा तुका म्हणे देवा थोर थोर झाली से थोर झाले सुख. रे प म रे नि सा सा थोर झाले सुख. तुका म्हणे देवा थोर थोर झाले सुख. रे म प नि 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 प नि प म प प म प म रे. नाठवे भूक तहान काही, नाठवे भूक तहान काही, कामधेनु कल्पतरू चिंतामणी, कामधेनु कल्पतरू चिंतामणी. तर अशा पद्धतीने आपल्याला या अभंगाचं अगदी तीन अंतरे आहेत, सोप्या पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. आता ह्या रागामध्ये जर आपल्याला आलाप, ताने, प्रत्येक चालीचे आक आकारात कसे गायचे, आलाप कसे गायचे, रागाचा स्वर विस्तार कसा करायचा याचं जर संपूर्ण मार्गदर्शन घ्यायचं असेल तर आपण ऑनलाईन पद्धतीने क्लास जॉईन करू शकता. ऑनलाईन पद्धतीने आपण घरात बसून सगळ्या रागाचं ते तालात कसे म्हणायचे, ठेक्याबरोबर कसं म्हणायचं, कुठल्या मात्रेतून गायचं. बरेच मंडळी यूट्यूबवरील व्हिडिओ बघून अगदी वाजवतात पण ते तालात गा म्हणता येत नाहीत, लयमध्ये बसत नाहीत, कुठल्या मात्रेतून कुठली चाल उचलायची हे लक्षात येत नाही. तर याच्यासाठी कुठेतरी मार्गदर्शन घेणं गरजेचं असतं. तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. ऑनलाईन पद्धतीने क्लासेस आपल्या सेवेसाठी हजर आहेत मंडळी. नक्कीच ही सुवर्णसंधी गमावू नका आणि समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.